तर मित्रांनो, भुट्टा पूर्ण खाऊन झाला. मस्तपैकी मॅगी बनवली, बघू शकता. आणि मॅगीमध्ये टेस्ट बी एक नंबर. अप्रतिम मॅगी, वातावरण बी मस्त, मॅगी मस्त. विषय असा झाला की गुगल मॅपनं आपल्याला फसवलं. हे बघा रस्ता पहा, हा नॉर्मल गाड रस्ता आणि गुगल मॅप म्हणून डबलचा रोड आहे आणि कुठला डबलचा रोड हे पहा. माझ्या भावांनो, गुड मॉर्निंग. आताच उठलो, तोंड वगैरे धुतलं आणि कॅमेरा फेस करतो. आणि विषय असा काय की बघा आपलं टेंट सकाळ सकाळी खूप जास्त ओलं झालं. तर चला काही विषय नाही, जाऊ आता जगन्नाथपुरी. फक्त आणि फक्त इथून 106 किलोमीटर दूर आहे. तर बघू आज काय होते. तर रायाचं थोडा तिकडे स्ट्रिक्ट काम आहे. मंदिराच्या जवळपास राहायसाठी कुठंच जागा नाही. जशी आपल्याला वाराणसीमध्ये भेटली होती अशी जागा इथं भेटणार नाही मला वाटते. तर थोडं मंदिराच्या दूर राहावं लागेल. त्याच्यामध्ये थोडा विचार पडला, त्याच्यानं चला जाऊ, अगोदर गेल्याशिवाय नाही समजणार. तर चला फटाफट आवरतो मी टेंट. ओके ओके मित्रांनो, तर मित्रांनो या 100% सांगतो, या बॅगांनी जर आपला जो प्रॉब्लेम आहे ना हा पुरे 100 आणि 200% डायरेक्ट सॉल्व्ह होऊन गेला, टेन्शनच नाही. फटाफट आवरला सामान आता. नाही पहिले थोडं किचकट जात होतं, पण आता टेन्शन नाही. आता मला मन समाधान झालं बॅगेपासून. चला नुसतं आपली हे चादर राहिली. हे तर मित्रांनो पेट्रोल पंपावरून आवरला आणि पटापट निघलो तिथून. काय सुंदर नजाऱ्यामध्ये आलो पहा, एक नंबर मस्त छोटासा रोड इकून पहा. आणि आता गुगल मॅप दाखवतो आपण एका नदीच्या साईडनं जाणार आहोत. एक नंबर नजारा आहे, खरंच लय भारी नजारा. गुगल मॅपवर पाहून मस्त खुश झालो, तर रिअल पाहून कसं वाटेल. तर चला काहीतरी घेऊ आपण थोडंसं नाश्त्यासाठी बनवायले, म्हणजे बनवता बनवता तुमच्यासोबत बोलीन पण आणि नाश्ता पण करीन. मस्त वाटत आहे आता. त्या जंगलामधून मस्त पुढे आलो, बघू शकता तरी सायकल लावली आणि चहा घेतला, एक पार्लेजी घेतला. म्हणलं थोडं सकाळी सकाळी खाऊया, मग समोर जाऊ म्हणलं. तर चला थोडं चहा घेतो. आणि रस्ता लय डेंजर लागला, 30 किलोमीटरपर्यंत असंच रस्ता मस्त आता, एक नंबर. आपली आपली सायकल लावली मागे आणि इकडे नजारा पाहू राहिलो की जर चांगला व्ह्यू असला आणि चांगला नजारा असला तर नक्कीच मी इथं जाऊन आणि मॅगी बनवेन नक्कीच. तर चला असं वाटू राहिलं आता समुद्राच्या काठी आलो. बस सायकल उतरायसाठी जागा पाहिजे, सगळे सायकल उतरायला जागा असली की नाही टेन्शन नाही. वाव, अशा जागेवर पाहिजे टेंट वगैरे, कॅम्पिंग. हो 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 हो. हे बघा, जबरदस्त नजारा. आणि सायकल तर आरामात नेऊ शकतो मी कुठून पण. तर भावांनो हे बघा, हा हा हा. तर भावांनो हे बघा, इथून सायकल उतरवली आता. आता इथून आपल्याला जायचं आहे त्या बोटच्या जवळ. तिथं मस्त आपलं मस्त मॅगी वगैरे हे ते सगळं बनवू आणि लोकेशन पण एक नंबर आहे. चला तर भावांनो हे बघा, तिथून आपली सायकल आणली आपण आणि एकदम पतले पतले टायर. आणि पहा हे टायर बघा या रेतीमध्ये फसू राहिले हे पहा. तर चला काही विषय नाही, मस्त जाऊ आपण अजून थोडं तिकडे. हा लोटत लोटत, बापरे भाई, एक घंटा लेके जाने में और एक घंटा लेके आने में साइकिल. भाऊ करना ही क्या है, एंजॉय तो करने आए हैं. कल नहीं पहुंचेंगे तो परसों पहुंच जाएंगे, पर पहुंचेंगे जरूर. ओ भाऊ एक नंबर. हाँ हाँ हाँ, ओके. हाँ, पुराना किला सही है भाई, सही है, ओके. और देखिए मैं इतनी मशक्क़त करके साइकिल यहाँ पे लाया और यहाँ से सीधा रास्ता है नीचे आने के लिए. वाह, साला ये भी बड़े सस्ते नशे हो चुके हैं, पर कोई नहीं, मज़ा तो आया ना भाई. हे जे लाईन दिसते हे लाईन आपल्या सायकलची आहे. आणि फायनली एक 15 ते 20 मिनटं लागली आणि इथपर्यंत सायकल आणली ढकलत ढकलत. हाल बेहाल झाला पण काही विषय नाही, मजा तर आली. चला इथं आपण एक आपला मस्तपैकी कॅम्पिंग सेटअप लावू आणि मस्त मॅगी वगैरे बनवू. चला तर मित्रांनो भुट्टा पूर्ण खाऊन झाला.
एक नंबर. विषय असा झाला, मजा येत होती आणि भूक बी लागली होती. पहिले खाऊन घेतलं, मग म्हणून मी तुमच्यासोबत बोलतो. चला, अजून मॅगी बनवायची आहे. मस्त हा बुट्टा कडेच राहू देतो. चला, मस्तपैकी मॅगी बनवली, बघू शकता. आणि मॅगीमध्ये टेस्ट बी एक नंबर, अप्रतिम मॅगी. वातावरण बी मस्त, मॅगी मस्त. चला पटापट मॅगी खातो आता मस्त. काय सांगू रे भाऊ, किती सुंदर मॅगी आहे, लय भारी. माय सायकल, मी एकटाच. ओके, हर हर महादेव. चला कॅमेरा लावतो आणि तुम्हाला सीन दाखवतो थोडेफार. तर मित्रांनो मस्त एन्जॉय केला, बघू शकता सगळं सामान झालं उचलणं आपलं, फक्त थोडासा कचरा राहिला, तो बी आपण सोबत घेऊन जाऊ. पण आता तो तिथून रस्ता दिसते, तिथून आपल्या वर जायचं आणि रेतीमधून खूप जाम जायचं चालायले. हे बघा, हे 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 सायकल लोटायला कमी जास्त 15 ते 20 मिनिट लागतील. बघतो टाईम लावून सांगतो मला किती टाईम लागते तिथपर्यंत जायला. आणि सायकल आणि मी, बाकी कोणीच नाही इथं. आणि मजा येऊ राहिली खरंच, लय खायला एन्जॉय एन्जॉय वाटला, एन्जॉय. एकटा जीव सदाशिव, आगे पीछे कोई नाही. चला.
तर मित्रांनो, तिथं मॅगी वगैरे खाल्ली, तिथून निघाले, फक्त 20 मिनटं लागले आणि थोडं समोर आलो रस्त्याने आणि बघू शकता, ज्या नदीवरून आपण मॅगी बनवली तोच ब्रिज आहे. म्हणजे ज्या नदीच्या जवळ आपण ब्रिज बनवली त्या नदीवरचाच ब्रिज आहे हा. बघा एक. तर खरंच मित्रांनो, अशा लोकेशनवर येऊन मन प्रसन्न होऊन जाते. चला, एक तर फोटो काढणं बनते जेवढं दूर आल्यावर. तर समोर सेंटरला काढूया. <coughs> तर मित्रांनो, त्या ब्रिजच्या थोडा समोर आलो आणि मला वाटत नाही हवेचा आवाज थोडा बरोबर नशी येत. तर चला, या रस्त्याने समोर जायचं आहे आपल्याला, अजून 5 किलोमीटरवरून बाजूला वळायचं आहे. तर चला जाऊया. तर मित्रांनो, विषय असा झाला की गुगल मॅपनं आपल्याला फसवलं. हे बघा रस्ता पहा, हा नॉर्मल गाड रस्ता आणि गुगल मॅप म्हणून डबलचा रोड आहे. आणि कुठला डबलचा रोड हे पहा, गाड रस्ता आणि गाड रस्त्याने चाललो आता. गुगल मॅपनं काय माहीत कुकडे आणून टाकला आपल्याला. आणि असे रस्ते तर खास करून तुम्ही घेता नका, मी तर घेतला. हे पहा रस्ता, रस्ता एकदम बेकार रस्ता आहे. आणि गुगल मॅप म्हणते की सरळ जा म्हणून. हे बघ गुगल मॅपचं, सध्या गुगल मॅप पाहूनच चालू राहिलो. तर आणलं आपल्याला या रोडले. हे पहा, हे पहा एवढ्या जंगलातून हे असला रोड आणि अशा रोडातून या रोडवर आणलं, पाहू शकता. तर 100% गुगल मॅपच्या भरोश्यावर नका राहत जाऊ मित्रांनो, गुगल मॅप लय खास करून फसवते. अशा ठिकाणी बरं झालं आता की जास्त नव्हतं, दिवसा टाईम होता आणि रातचा टाईम असता तर मग तर आफतच झाली असती. पाहू शकता रस्ता कसा आहे. तर आता फायनली या रस्त्यावर आलो आता. तर चला या रस्त्यानं जायचं आपल्याला साईडवर. मित्रांनो, आपण आता चित्तूक नावाच्या एका सिटीमध्ये आलो आणि त्या सिटीमधून चाललो सध्या जगन्नाथपुरी फक्त आणि फक्त 80 किलोमीटर, 80 किलोमीटर. आणि बघू शकता ज्या नदीहून आपण ब्रिजहून आलो होतो हा तोच ब्रिज आहे, फक्त दुसऱ्या साईडचा ब्रिज आहे. तो ब्रिज तिकडे होता, हा दुसरा इकडे आहे. आणि आपण चाललो त्या सिटीमध्ये. समोरून जे दिसत आहे तुम्हाला घरं ते सिटीज आहेत बघा. आणि हे नदी कमी जास्त आपल्याला आता पुरीपर्यंतच पण सोबत आहे. भावांनो, खरंच सांगताना अतिशय आनंद होते की कृष्ण भगवानचे रूप जे की तिथं आहे आपल्या याच्याला पुरीला, जगन्नाथपुरी म्हणतात त्यांना. तर तिथं आपण चाललो, अतिशय आनंद होऊ राहिला गोष्टीचा मला खरंच. आणि हवा खूप जोरात चालू आहे, मला वाटत नाही माईक बरोबर कॅप्चर करत असाल. तर चला जाऊया समोर. हायवे क्रॉस करून आता तिकडे साईडला जावं लागते. थांबा.
तर भावांनो, आपण आपली भिगी बिल्ली मस्त साईडले लावून टाकली पहिले, कारण की एवढा मोठा हायवे, एक ट्रक गिरकपासून पहिले सावधान राहिलं ते बरं. तर मित्रांनो, मस्तपैकी हायवे चाललो आता, एक नंबर वाटत आहे, बघू शकता. काय माहिती हे लेफ्ट मारता वाटते. हां, फक्त आणि फक्त ते बघा 67 किलोमीटर, फक्त आणि फक्त 67 किलोमीटर आला जगन्नाथपुरी. आणि आज तर नाही मित्रांनो, उद्या नक्की पोहोचतो. आज थोडा लेट झालो त्याच्यानं आज नाही पोहोचू शकत, उद्या नक्की पोहोचतो. 68 किलोमीटर फक्त आणि फक्त, काही जास्त नाही राहिलं. चला जाऊ. सिटी एवढी मोठी आहे ना, खूप जास्त मोठी सिटी आहे. अजून मी या सिटीच्या बाहेर नाही निघलो आपण. जास्तीत जास्त 1 ते 2 घंटे झाले सिटीमधून चालू राहिलो. आता 2-2.5 वाजता झाले, पण तरी आपण या सिटीच्या बाहेर नाही निघलो अजून. तर चला, काही विषय नाही, जाऊया, धीरे धीरे चाललो आपण. खूप जास्त मोठं आता थोडं सिटीच्या बाहेर आलो, थोडं म्हणता येईन, जास्त नाही, कारण की अजून पण सिटीज आहे, बघू शकतो पुढे. तर सिटीमधून चाललो आहे, काय माहिती कधी संपते सिटी. तर आणखी इथून 50 किलोमीटर जगन्नाथपुरीला आलो. सायकल सायकल चालू चालू फार थकलो मी आता, पण तरी काही सिटी संपायचं नाव नाही घेऊ राहिली. चला, काहीतरी नाश्ता पाणी करणं पडेल, नाही तर काहीतरी घेणं पडेल सायंकाळसाठी आपल्याला, हो की सायंकाळसाठी काही घेतलं नाही अजून. लय कमेंट राहिला भाऊ, मॅगी सोडून पण दुसरं काहीतरी खा. बरोबर, खातो खातो. घरी विचारतो भात कसा करतात तर बनवतो भात आता संध्याकाळी. ठीक आहे, चला मग आता. तर मित्रांनो, मी चाललो त्या रस्त्यानं, बघू शकता, आणि महाराजजीनं आवाज दिला, ये म्हणतात चहा घ्यायले. तर आलो आता चहा घेतो आणि समोर जातो बघा. आणि महाराजजीला कसं वाटलं काय माहिती. जी, आपको कैसे पता कि मैं पुरी जा रहा हूँ?
अरे हमको क्या पता, तो ईश्वर को पता है।
सब ईश्वर को पता है, वो तो जी बात सही है, सब उनकी माया लीला सब.
हम संपत्ति बोलता है और धन बोलता है, वो ईश्वर श्रेष्ठ संपत्ति और श्रेष्ठ धन।
हाँ जी, हाँ जी.
हम बैंक में कोटि कोटि टंगा रखेगा, लख लख लख, वो कुछ नहीं, वो माटी बड़ी समान है, वो सब माया है, मोह है।
बराबर, मोह है, बराबर.
लेकिन भगवान है ना, शून्य शून्य महाशून्य, वो शून्य में आरंभ हुआ और शून्य में सब शून्य हो जाएगा।
नहीं
लेकिन धन ये जो सब माया है
मोह माया है सब कुछ, बस बाकी कुछ
बस, इसलिए किसी को कोई पहचान नहीं। लेकिन हम सब ईश्वर का संतान है।
बराबर है.
वो पृथ्वी को बनाया और पृथ्वी जितना सब जितना आदमी है, जितना देखा जीव जगत, कीटा पतंग, सब ईश्वर ही पैदा किया है।
ईश्वर ही बराबर,
उसका गर्भ में था वो सब हम ईश्वर से आया। वो हमको तुमको वो जो देख रहा है वो ईश्वर बनाया है, मनुष्य खुद बनाया है।
ईश्वर ही बनाया, हम कुछ नहीं बना, बराबर.
वो महावात्या हो रहा है, वो प्रलय होता है, वो मनुष्य रोक देता, रोकेगा?
नहीं रोकेगा, नहीं.
ईश्वर ही करता है, वो करेगा, वो ऐसे करते रहेगा। वो आवर्तन और परिवर्तन है कि नहीं?
सही है, सही.
<laughs> आओ जी।
संध्याकाळचे 5 वाजले आणि अजून मला परमिशन भेटली नाही. मागं पेट्रोल पंप बघता, HPचं पेट्रोल पंप आहे. ते म्हणले की इथं मॅनेजर अवेलेबल नाही, तुम्हाला इथं परमिशन भेटू शकत नाही. म्हणलं काही विषय नाही, जगन्नाथपुरीतून राहिलं 30 किलोमीटर आणि समोर हॉटेल आहे एक, समोर त्या हॉटेलवर बघायला लागेल परमिशन भेटते का. जर नाही परमिशन भेटली तर मग थोडं आफतचे धंद्यात, बाकी पाहू काय होते आता. आज थोडं बुरं फसलो वाटते. आज थोडं लेट थांबायची इच्छा होती, पण लेट म्हणजे लय लेट होऊन गेलं. मागं मंदिरात तिथंच थांबायला पुरलं असतं. जाऊ द्या, बघू पुढे. बघा रस्ता असा आहे, सायंकाळचा वेळ आहे. पुढे तर हॉटेल गिटेल काही नाही माहीत मला, पण आपल्या राईट साईडला पेट्रोल पंप आहे. राईट साईडला पेट्रोल पंप आहे, त्या पेट्रोल पंपावरती जाऊन मी परमिशन विचारून येतो, कारण की समोर कोणाला माहीत कसा काय विषय येईल किंवा कशी काही कंडिशन येईल. तर मागे पेट्रोल पंप आहे, त्या पेट्रोल पंपावर विचारलं, परमिशन भेटली ठीक आहे, नाही तर समोर तर जाणार आहे तेवढं निश्चित आहे. पण जर परमिशन भेटली तर बरं होऊन जाईल. भैया जी, मैं महाराष्ट्र से आया हूँ, अभी जगन्नाथपुरी जा रहा हूँ, तो आज रात के लिए थोड़ी रुकने के लिए जगह मिलेगी पीछे? ठीक है जी, ठीक है जी, कोई बात नहीं, आ जाएंगे सर.
चलेगा चलेगा, इधर भी आ जाएगा. Thank you भैया जी.
ପାଣି ପଡ଼ିବ ବା, ଏଠି ଟାଙ୍କି ଫୁଲ ହେଲେ ପାଣି ପଡ଼ିବ।
पानी गिरता है? ठीक है ठीक है, थोड़ा उधर लगा दूंगा इधर ही. झाला की तिकडे टेंट लावत होतो, पण टाकी ओव्हरफ्लो होऊन पाणी खाली पडते, हे बघू शकता तिथं. त्याच्याच्यानं मी टेंट इकडे लावलो आणि पाणी हे तिकडे जाते, इकडे येत नाही. जर आलं तर मग पाहून घेऊ रात्री, काय विषय नाही. तर असं टेंट लावलो आणि सायकल इकडे बाजूला उभी केली आपली, पॉवर बँक चार्जिंगला यायला. तर थोडा वेळ आता बाहेर थांबलो पॉवर बँक चार्जिंग काढण्यासाठी. तर बघू शकता, खूप मस्तपणे टेंट लावलो आपण इथं. तर मित्रांनो, उद्या आपण जगन्नाथपुरीला पोहोचून जाऊ आणि जगन्नाथपुरीच तुम्हाला सगळ्यांना परवा दिवशीच्या व्हिडिओमध्ये नक्कीच पाहायला भेटेल, ठीक आहे. आणि मित्रांनो, असा सपोर्ट राहू जसं Instagram, यूट्यूबवर तुम्ही सपोर्ट करताय, नक्कीच तुम्हाला माझे व्हिडिओ पाहून बरं वाटत असेल. जर चांगले माझे व्हिडिओ वाटतात तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. हर हर महादेव.